Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. कुलदैवत श्री रामलिंग चौडेश्र्वरी यात्रा आजपासून प्रारंभ. वळसंग येथील यात्रेला आजपासून प्रारंभ झाला आहे. आज दिनांक 27 मे रोजी वामनेक या देवाची पूजा करतात आणि संपूर्ण गावभर या देवाची मिरवणूक काढली जाते. गावकरी या यात्रेला बघण्यासाठी गर्दीच गर्दी करतात. या यात्रेला सर्व भक्तगणांना ट्रस्टचे कमिटीकडून 29 मे, 30 मे आणि 31 मे या 3 दिवस महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. ट्रस्टचे अध्यक्ष यांनी सर्व भक्तगणांना आवाहन करण्यात आले आहे की या महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.